Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अतिशय रामबाण असा उपाय पाहणार आहोत. झुरळ तर सगळ्यांच्याच घरात खूप प्रमाणात होतात आणि जर लहान लहान झुरळ असतील ना तर त्याची पिल्लं किंवा मग खूप जास्त प्रमाणात झुरळं वाढत जातात आणि अजिबातच कमी वगैरे होत नाही. आपण खूपदा केमिकलचे पदार्थ वगैरे वापरतो झुरळं घालवण्यासाठी, तरीसुद्धा झुरळं कमी होत नाही, नाहीतर मग ते खूप जास्त वाढतातसुद्धा. तर अगदी घरगुती असा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी एकदा जरी तुम्ही हा उपाय केला ना तर तुम्हाला अगदी छान असा रिझल्ट भेटणार आहे. एकाच रात्री तुम्ही इथे पाहू शकता, मी वापरलं होतं तर एकाच रात्री केवढी सारी झुरळं मेली होती. झुरळांची लहान लहान पिल्लं असो किंवा मग मोठी झुरळ असो, अतिशय छान असा उपाय मी सांगणार आहे तुम्हाला. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, त्यासाठी आपल्याला इथे एक छोटा कांदा घ्यायचा आहे. कांदा जर थोडाफार खराब असेल ना तर तो घेतला तरीसुद्धा चालेल. तर बघा, इथे एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे. कांद्याचं वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे कांदा आपल्याला छान असं किसणीने बारीक किसून घ्यायचा आहे. जर तुम्ही किसणीने किसत नसाल तर कांदा छोटा छोटा असं कट करा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतला ना तरी चालेल, पण शक्यतो किसणीने किसा म्हणजे मग वेळसुद्धा वाचतो आणि भांडं वगैरेसुद्धा खराब होत नाही. तर बघा, अगदी पटकनी असं मी कांदा इथे किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कांदा किसला ना त्याचा रस व्यवस्थित निघला जातो. तर बघा, इथे आपण एका वाटीमध्ये हा कांदा काढून घेऊया. आता एका वेळेस हा उपाय आपण करणार आहोत, त्यासाठी एक कांदा पुरेसा आहे आणि शक्यतो तुम्हाला आठवड्यातून एक ते दोनदा हा उपाय करायचा आहे. एकदा जरी तुम्ही उपाय केला ना तरी बरेचसे झुरळ तुमची घरातली मेली जाणार आहेत. त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जर एकदा दोनदा उपाय केला ना हा तर तुम्हाला पुन्हा काही करायची गरज लागणार नाही किंवा मग दुसरे कोणतेही पदार्थ वापरायची गरज लागणार नाही. आता बघा, इथे मी तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा चमचा इथे मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. बेकिंग पावडर इथे आपल्याला वापरायची नाही, बेकिंग सोडा जो असतो ना तेच तोच वापरायचा आहे. तर बघा, तीन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा सोडा आणि एक कांदा इथे वापरलेला आहे. अजून यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन जिन्नस घालायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही स्किप करून व्हिडिओ पाहिला ना तर तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित कळणारसुद्धा नाही आणि नक्की आपण काय काय टाकलेलं, किती प्रमाणात टाकलेलं ना हे सुद्धा कळणार नाही. आता इथे बघा, मी एक पावडर टाकली आहे. आता ही पावडरसुद्धा कोणती आहे हे सुद्धा पुढे दाखवते, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि हा उपाय इतका रामबाण आहे ना तर तुम्हाला एकाच रात्रीत अगदी छान असा रिझल्ट भेटणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघाल ना तर घरामध्ये, कोपऱ्यामध्ये किंवा मग अधेमध्ये सुद्धा ना तुम्हाला मेलेली झुरळं दिसतील.
फक्त एकदा ते दोनदा उपाय करून बघा, तुम्हाला परत एक दोन ते तीन वर्ष हा उपाय करायला लागणार नाही आणि दुसरं कोणतंही झुरळ मारण्याचं औषध तुम्हाला वापरायला लागणार नाही. तर बघा आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर ना आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करूनच पाणी यामध्ये घालायचं आहे. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता यामध्ये मी थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी छोटासा गुळाचा तुकडा घाला किंवा मग एखादं बिस्किट वगैरे घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. साखर किंवा गोडाचा कोणताही पदार्थ असल्यामुळे ना झुरळ लवकर अशा गोष्टींकडे आकर्षित होतात, त्यामुळे गोडाचा कोणता तरी पदार्थ यामध्ये घालाच. आता बघा पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी जास्तसुद्धा पातळ करायचं नाही. आता हे तुम्हाला मी दोन पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. यातल्या दोन्ही पद्धत तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटेल. अगदी कुठेही कानाकोपऱ्यामध्ये झुरळ असतील किंवा मग माळ्यावरती वगैरे असतील, घरामध्ये किचन ट्रॉल्या वगैरे असतात, त्यावेळेससुद्धा किचन ट्रॉली असल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात झुरळ आढळतात. मुलांच्या वह्या पुस्तकांमध्ये सुद्धा झुरळ असतात, कपाटांमध्ये असतात, अशा बऱ्याच ठिकाणी झुरळ आपल्याला दिसले जातात. तर इथे बघा अर्ध मी पीठ यामध्ये काढून घेतलं आहे दुसऱ्या वाटीमध्ये. दोन पद्धतीने इथे मी तुम्हाला वापर करून दाखवणार आहे. आता जे अर्ध पीठ आहे ना त्याचे आपल्याला अशा पद्धतीने गोळे करायचे आहेत. तर इथे बघा व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने गोळे करून घ्या. जास्त मोठेसुद्धा गोळे करू नका, अगदी लहान लहानच असे करा. आता जर तुमचं घर खूप जास्त मोठं असेल ना तर जास्त प्रमाणात गोळे करा, नाही तर मग लहान घर असेल ना तर मग थोडेफार गोळे केले किंवा मग जास्त प्रमाणात झुरळ असतील त्यानुसार इथे तुम्ही हे गोळे करू शकता. आता एक आठ ते नऊ मी इथे गोळे केलेले आहेत. आता तोपर्यंत आपण जे बाकीचं आपण उरलेलं पीठ ठेवलं होतं ना ते करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. बघा पाणी घातल्यानंतर हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. चमच्याने छान असं मॅश करत ढवळायचं आहे, म्हणजे त्याच्यातल्या ज्या गुठळ्या वगैरे आहेत ना त्या मोडल्या जातील आणि व्यवस्थित असं हे एकजीव होईल. नक्कीच हे दोन्हीसुद्धा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटणार आहे आणि शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. आता इथे मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे आपण कोणती पावडर टाकलेली आहे आणि जर ती पावडर नसेल तर तुम्हाला काय वापरायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे मिक्स केलेलं आहे ना ते आपल्याला एखाद्या स्प्रे बॉटल असतं ना त्यामध्ये घालायचं आहे आणि घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये किंवा मग वरती माळ्यावरती वगैरे अशा ठिकाणी हा स्प्रे आपल्याला मारून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, म्हणजे स्प्रे बॉटलमध्ये वगैरे अटकणार नाही.
तर बघा, छान अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे जी आपण पावडर वापरली आहे ना ती इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा, पावडरचं नाव आहे रिलॅक्सो पावडर. तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ही पावडर मिळून जाईल. अगदी एक वीस ते पंचवीस रुपयामध्ये ही पावडर मिळते. आणि जर ही पावडर तुमच्याकडे नसेलच तर त्याऐवजी तुम्ही जो आपला मुंग्यांचा खडू असतो ना तो यामध्ये बारीक किसून घाला, तो घातला तरीसुद्धा चालेल. आता बघा, घरामध्ये जिथे जिथे कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे ना तिथे तिथे तुम्ही ठेवून घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.